गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. अहिल्यानगरसह इतर जिल्ह्यामध्ये दुचाकी चोरी करणारी सराईत टोळी नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केली आहे. यात दोन आरोपींकडून आठ लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या आठ दुचाकी हस्तगत केल्या गेल्यात. अहिल्यानगर जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर दुचाकी चोरीचे गुन्हे दाखल होते, तर हे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस अधीक्षकांनी स्थानिक गुन्हे शाखेला आदेश दिले होते. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पथकं तयार करून नगर जिल्ह्यातील मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याप्रकरणी आवश्यक सूचना आणि मार्गदर्शन केलं. त्यानंतर ही पथकं रवाना झाली. तर सव्वीस मेला हे पथक Rahata पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गुन्ह्याचा तपास करत असताना पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी ओंकार उर्फ भैया शैलेश रोहम, राहणार रांजणगाव रोड, तालुका Rahata, याच्याकडे चोरीच्या दुचाकी असून तो विक्रीसाठी Rahata ते पिंपळस रोड येथे येणार आहे. मिळालेल्या माहितीवरून या पथकानं Rahata ते पिंपळस रोड येथे सापळा रचून संशयिताचा शोध घेऊन ओंकार उर्फ भैया शैलेश रोहम वयवर्ष वीस आणि सोनू सुधाकर पवार वयवर्ष चोवीस राहणार साकोरी यांना ताब्यात घेतलंय. तर आरोपींना विश्वासात घेऊन ताब्यातील मोटारसायकल प्रकरणी विचारपूस केली असता त्यांनी या दुचाकी चोरीच्या असल्याची कबुली दिली आहे.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर पोलीस स्टेशन येथे अ, एका युवकाचा खून झालेला होता. सदर अ, खुनामध्ये भैया शैलेश रोहम तसेच सोनू पवार राहणार साकुरी, तालुका Rahata हे अ, सदर गुन्ह्यामध्ये फरार होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Dhakrao आणि त्यांच्या पथकाने त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेऊन विचारपूस करता त्यांनी मोटरसायकल चोरीची पण कबुली दिलेली होती. त्याप्रमाणे अ, त्यांच्याकडनं आठ मोटरसायकली या स्थानिक गुन्हे शाखेने हस्तगत केलेल्या आहेत. या खुना सिन्नर येथील खुनाबरोबरच या आरोपींनी अ, Rahata परिसरामध्ये अ, एक अ, रॉबरी आणि एक अ, खुनाचा प्रयत्न असे गंभीर गुन्हे पण केलेले आहेत.
या आरोपींनी अहिल्यानगर, नाशिक, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी विविध ठिकाणाहून या मोटारसायकल चोरल्या होत्या. तर चोरी केलेल्या दुचाकी या खटकळी देहेगाव तालुका Rahata येथील काटवणामध्ये लावल्या असल्याची माहिती त्यांनी दिली. पथकानं पंचांसमक्ष आरोपींच्या ताब्यातील आणि देहेगाव येथील काटवणातील आठ लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या एकूण आठ दुचाकी जप्त केल्यात. यामध्ये रॉयल एनफिल्ड कंपनीची बुलेट दोन, बजाज कंपनीची पल्सर दीडशे सीसी, होंडा कंपनीची सीबी युनिकॉर्न, हिरो कंपनीची एच एफ डिलक्स, बजाज कंपनीची पल्सर एकशे पंचवीस सीसी, बजाज कंपनीची प्लॅटिना शंभर सीसी आणि अजून एक बजाज कंपनीची प्लॅटिना शंभर सीसी अशा एकूण आठ दुचाकी जप्त केल्यात. या आरोपींना मुद्देमालासह Rahata पोलीस ठाण्यामध्ये हजर करण्यात आलंय. तर या गुन्ह्याचा पुढील तपास Rahata पोलीस करतायत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने तसेच शिर्डी उपविभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. Ganesh Randhavane, C news Marathi, Rahata.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.